अवचितवाडी.
किती घ्यायचे रे आप्पाकडून?
हा पंधराशे रुपये घे ना, घे.
पंधराशेत काय होईन एवढे दारात ट्रॅक्टर, कार, गाडी, बंगला. दोन हजार रुपये द्या आप्पा वर्गणी. हा मग होय ठीक आहे, द्या
हा द्यावाच लागेल आप्पाला मग.
मग बरोबर द्यावाला.
दोन हजार द्या. हा असं दिल खुलास मन पाहिजे. हा जर ठीक आहे, दोन हजार टिपितो आप्पाचे.
अरे गणपतीला कोणी नाही म्हणणार आहे कशी आम्ही
दोन हजार आप्पा आरतीला यायचं बरं का, आणि शेवटी महाप्रसादाला पण यायचं.
चालेल.
हा चला
या का.
ठीक आहे.
हा
आईला आता किती पंधरा वीस घरं झाले राव फक्त. हा अरे अजून तर लय घरं बाकी आहे आपली.
मग
मग
अरे आबा राहिला, deputy राहिले, परत त्यो अण्णा राहिले, हा साधा भाऊ राहिला.
अण्णा राहिला अजून. आणि ते ह्यो सदा भाऊ, आणि ते हे काय नाव ते दगडू आप्पा,
हा
थोडं आपण काळे सरण ते
परत ते हा काळे सर आपले.
हा काळे सरण ते देतील.
ते पण देतील बरं का, दोन हजार देतील ते.
हम्म काळे सर जास्त घ्यावं लागते याडा आहे का तू?
हा मग आणि
मग आणि अजून ते हे बंडू मामा चांगले दुकानदार.
ते बंडू मामा ते राहिले ना,
हा चल सोडायच ना
मग आणि ते अलीकडं ते किराणा दुकान कोणतं आहे अलीकडचं ते
ते डवल्यांचं आहे नितीन भाऊ.
डवले, नितीन डवले.
डव नितीन डवले, त्यांची बी घ्यावं लागेल ना भाऊ.
हा मग
गावात ना एक सो सोडायचं नाही बरं का.
नाही नाही अजिबात नाही तर,
हा वर्गणी अशी जाम जमा झाली पाहिजे सांगतो, त्याशिवाय उत्सवाला मजा नाही.
नाही
हा चला पुढे बघू आता.
अजिबात नाही तर.
हक्कानी मागायची यांना, सोडायची नाही श्याम्या.
मग
हा तात्या बसलेली तिथे, तात्या
अरे बरं झालं, चला घरी जायची वेळच नाही आली. तात्या हा गणपती वर्गणी चालू.
राम राम. हा, बघ किती
बर बर द्या आता, काय तुमच्याकडून जास्त नाही घ्यायचे, हजार रुपये घेऊ तुमच्याकडून.
हजार रुपये द्या.
हजार रुपये लय होते, पाऊस पाणी नाही, काय नाही,
बघा
तात्या
खायला नाही काही. एकशे एक करून टाका.
आता बघा आता, अहो तात्या सगळ्याकडून दोन हजार रुपये कंपल्सरीच केली.
बघा आता. हा
बरं असं करा, ते दोन हजार ए आपलं दोन हजार नाही, दोनशे एक्कावन्न करा बुवा, गरीब आहे राव.
हो तात्या पाचशे रुपये द्या, द्यायचे असले तर देवाला, देवाला म्हणून.
हा बरं जाऊ द्या बा. हा देवाला देवाला म्हणून देतो.
हा द्या पाचशे रुपये.
अरे अरे जाऊ द्या राव, आता
चालेल दोन हजार डायरेक्ट पाचशे.
अरे जाऊ दे, तात्याकडे बघ, तात्याची लाडी वाढली, केस वाढले.
गरीब माणूस आहे राव. शंभर रुपये मागे द्या हो माझे, तेवढे मला बिड्या काढायला लागते.
बरं द्या सहाशे. आप तात्या आता करतो सहाशे, सहाशे करू का?
अ, काय नाही राव. नाही नाही पाचशे करा हो, शंभर मागे द्या. द्या राव. हा बस
हाय अवघड आहे तात्या.
द्या तात्याच नाव द्या.
हा
पाचशे एक रुपये, एक रुपये ठीक आहे, तो टाकायचा सगळ्या वेळेस आता.
नवतर
हा वर तसं करा.
हा
नवतारणा माणूस दिसला ना त्याला सोडायचा नाही, त्याच्या कोण हक्काने घ्यायचे, नाही दिले तरी भांडून घेऊ आपण.
हा हा तेवढं आहे.
मी म्हातारे माणसं, चल जाऊ.
हा जा.
आरतीला या रोजचे.
हा आरतीला येऊ, जेवायला येऊ.
हा
नाही जेवण शेवट आहे,
बरं बरं.
चला
रोज बोलूशील ठीक आहे, नाही तर तू ना तुझ्या वेळेस नको सांगायचो बरं, आम्ही सांगू नंतर शेवटी येऊन परत.
हा चल.
हा आवाज दे रे, ठीक आहे.
इज भाऊ, अ इज भाऊ.
विजय भाऊ,
घर नाही काय नको.
आपण विजय भाऊ कुठे गेले? कार्यक्रमाला गेले होय.
हा
बर एक काम करू ना मग, आपण दुकानावर भेटून त्यांना, दुकानावर भेटते ना.
काय फाट्यावर. हा
हा चालते, चला मग आता काय करू, इकडे आप्पाकडे जाऊ, दगडू आप्पाकडे जाऊ आता. हा चला.
हा दगड आप्पा करतो अण्णा
हा तुला जाऊ सगळ्याकडे जाऊ, पण तुम्हाला सांगतो ना दोन हजाराच्या खाली कोणाची वर्गणी घेऊ नका रे तुम्ही.
नाही नाही अजिबात नाही.
हा मग कसं मॅनेज होणार सांग बरं आपलं.
काय घ्यायची, काय संबंध घ्यायचा?
मग आबाकडून घेऊ. हा
पण आबा घरी असतील का?
आता या टायमाला कुठं जायचं आहे आबा, घरीच असणार आहे ना.
हा जेवण करून बसले असते.
आणि एक सांगतो, एक रुपया कमी घ्यायचा नाही. दोन हजार म्हणजे दोन हजार.
काय घ्यायचं?
जर का मध्ये डिग्या काही बोलला तू आता नाही तुझ्याकडूनच वसूल करेन मी ते पैसे.
नाही नाही, मी शांत. नाही, आज मी शांत बसत.
हा चला दे घ्या, आवाज दे.
आबा, ओ आबा, आबा.
अरे ऐकून आले या
काय काही कोण आले आबा.
बोला.
आला आंघोळ बिंगोळ करून आलेत.
येडे का रे, पहाटे उठतो मी पाच वाजता, सांग त्याला.
पाच वाजता उठून आबा योगासन सगळं एकदम टाईट फिट अजून बी. हा
तुझ्यासारखं थोडी आहे.
मग टिकला कम नाही लावला.
ते बी लावला होता, आता तिथं गेलो हातपाय धुतले म्हणून निघालं.
हा मुद्द्यावर आहे, मुद्द्यावर श्याम्या.
निघालाय तो. हा हा मुद्द्या हे गणपती आलेत. हा वर्गणी हा वर्गणी चालू केली.
हा माहिती आहे ना.
द्या बरं पटकन दोन हजार रुपये.
बर, दोन हजार रुपये
चला
मग
तुमचे डोके बिके फिरले काय?
फिरंकस काय डोकं वारांगणी.
दोन हजार रुपये जरा काय नाही.
आपा सगळ्यांची सारखीच केली आम्ही,
हा
हा दोन हजार.
प्रत्येकाची दोन हजार रुपये.
अरे पण तुम्ही कोण ठरवणार?
मग कोण ठरवणार? मंडळ आमचं आहे, आम्ही ठरवणार ना.
मग
हे बघ, हे दोन हजार बिन हजार जमत नाही, आलं ध्यानात? मागच्या वर्षी सारखे एकशे एक रुपये देईन.
अहो आबा मला काय म्हणायचं, तुमचा पोऱ्या नोकरीला आहे का नाही तिकडे मुंबईला?
हा हा आहे ना.
मग तुम्ही देवाला द्यायला पाहिजे बा मोठ्या पानाने.
मोठ्यापणाने द्यावा. मग
हा बरं बरं, मग
यंदा पाऊस पण पडलाय.
हा
हे हे भारी, मी पाचशे रुपये देतो.
पाचशे पहा आता.
काय?
आबा दोन हजार रुपये द्यावं लागते तुम्हाला गपचिप एकदम काढून.
हा
हा इथं मोठा खर्च आहे मंडळाचा, सोपं नाही.
दोन हजार दोन दोन हजार बिन हजार नाही, अजिबात नाही.
दोन हजार? अहो तुम्हाला मी गावात सुद्धा हिंडून नाही देणार मग आबा.
अरे हे काय दादागिरी आहे?
हा दादागिरीच करावं लागन. आम्ही देवाला मागत होतो का नाही?
हा कुठं घरी थोडी आम्हाला किराणा भरायचा आहे तवा देवासाठी मग दोन हजार द्या तुम्ही, बाकी नाही माहित काही.
मग आम्हाला मागवतो खर्चायला. हा द्या.
एवढे पैसे नाही, हजार रुपये देईन.
दोन हजार द्या, उगा अडण करू नका.
द्या राव आबा, पाऊस पाणी पडलाय.
हा उगा बोलायला लावू नका उगा ते. हा सगळे व्यवस्थित
मग यंदा चांगले
बरं
आहे.
पिकं पाणी झाले.
ऐक, आता हे ठीक आहे म्हणून राहिला ना, तर मी अजून पाचशे वाढवतो.
रुपया कमी होणार नाही. ते काय साडी घ्यायला काय घ्यायला चाललो काय आपण?
दीड हजार पाहिजे का? नाही तर नीट सुटा.
सुटा काय सुटा, आता सांगितलं ना तुम्हाला घराबाहेर निघणं मुश्किल होईल.
ए श्याम्या माझ्या डोकं लय फिरत आहे रे या माणसाला ना, डोके उभा केला असतं पण नको आता.
हा हा उगा आपलं आपण येडे म्हणतो ते.
हे बघ, हे आत्ताचे दीड हजार रुपये घेऊन जा,
दीड हजार नाही दोन हजार द्यायची तुम्हाला सांगतो मी.
पैसेच नाही माझ्याकडे.
पैसे नाही मग बघा तुम्हाला.
दीड हजार रुपये घेऊन जा, देवाचं नाव आहे. आता ह्यो पाचशे यांनी वाढवले, यांनी पाचशे वाढवले.
दीड हजार आता घे, ऐका ऐका, दीड हजार आता द्या आणि पाचशे संध्याकाळी घेऊन जा रे चालू तू दे इकडे तरी दीड हजार.
हा सांग
हा हा काय मोजाची गरज नाही,
मोजून पाय, मोजून पाय.
अरे हे तर लई मात झालं तुम्हाला सगळ्यांचा.
पाचशे नंतर घे. ओ व्यवस्थित व्यवस्थित.
पैसे बी नाही आहे ना तुम्ही.
हा हा चला आता ना अण्णाकडे जाऊ आणि नंतर deputy कडे जाऊ. हा सुट्टी नाही कोणाला, तुला सांगून ठेवतो.
हा काय बघ आता
हा या आरतीला या, चला.
सचिन भाऊनी पाच हजार रुपये वरांगी दिली हो श्याम्या.
हा मग मोठ्या मनाची ती
त्यांना तर अध्यक्ष करून टाकू ना पुढल्या वर्षी.
खरे राव.
पंचवीस हजार रुपये देते.
हा चालतंय ना, अध्यक्ष गेलो आपल्याला पंचवीस हजार वर्गणी डायरेक्ट देतील
हा
मग
ती.
हा चल या वर्षी मी अध्यक्ष करू.
चला का
वरतच राय. अण्णा आले.
अरे बरं झालं अण्णा भेटले.
आई राम राम.
अण्णा राम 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 राम.
हा काय रे, राम राम राम. तू लईच नंबर आहे भाऊ जालू.
बर
काय काय गडबड?
वर्गणी चालू केली, गणपती आले तोंडावर,
मग
अरे वा वा पोराहो, शाबास.
मग हा गावातून बऱ्यापैकी वर्गणी गोळा झाली बरं का अण्णा.
हा हम्म चांगले कार्यक्रम करा, डीजे बीजे मिरवणूक दणके बाद.
हा
हे सत्तर दहा गावात म्हणले पाहिजे अवचितवाडीचा गणपती लय भारी.
विशेष नाही. हा एक नंबर.
हा
लय मोठा डीजे आणणार आहे मी, तुम्हाला माहितीये का?
बरेच पैसे गोळा केले गेले.
हा
हा बरे झाले, बरं द्या
बर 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 काय?
वर्धन.
बरं
वर्गणी.
हा बर कर दोनशे अकाउंट लिहा ना.
हा
काय
एवढा मोठा डीजे आणायचा आहे, अवचितवाडीचं गाव चार गावात चौकाचं म्हणलं कमीत कमी दहा हजार तर देतात का नाही?
मग
झालं बा. <laughs> हे दोनशे एकावन्न नाही पाचशे एकर. पण काही कसं तुम्ही काय येडे आहे का रे?
बरं अण्णा हे जाऊ द्या, आमचं जाऊ द्या, तुमचं जाऊ द्या, आम्ही गणपतीत आपलं मजेशीर म्हणलो दहा हजार, पण आम्ही सरसकट गावामध्ये दोन हजार रुपये वर्गणी घेतलेली,
हा
ए नाही नाही जालू जालू ऐका आता बरं का, शेवटचं एक हजार एक घ्या आणि बळजबरी नका करी जाऊ रे.
तुम्ही दोन द्या, बास झालं, संपला विषय.
ओ
काय ते
अय श्याम्या, मला काय म्हणायचं माहितीये
अण्णा,
ठीक आहे, एक हजार रुपये काय होईन एक हजार, तू तर हा म्हणतो.
का?
ओ ओ म्हणलो अण्णा, अण्णा म्हणलो.
अच्छा हो म्हणलं होय.
नाही नाही एक जालू हजार बरोबर आहे.
हा
<laughs> जालू ऐक,
नाही अण्णा
बर बर थांबा. अय श्याम्या, माया ऐक. अरे त्या आबाकडे गेलो, आबा तासात, अण्णाकडे आला, अण्णा तासात. अहो देवाच्या कामाला कुठं पैशाला नाही म्हणते तू.
आम्ही देवालाच मागतोय राव.
अरे एवढ्या एवढ्या पैशाच्या मानाने तुमचे कार्यक्रम होत्यात का?
मग
जोरदार कार्यक्रम होणार आहेत.
दहावीस गावात नाव निघालं पाहिजे.
हो मग नाव
नावच मग.
बर बर चालतंय, जाऊ दे जाऊ. चला आता एक काम कर, शेवटचं दीड हजार रुपये देतो आता नको
ए बर घे श्याम्या दीड हजार चल.
बरं द्या द्या अण्णा, चला जाऊ द्या आता काय अण्णा.
त्रास देऊ. आणि ऐका रे पोराहो, हा बाकी लंगरीपणा करू नका.
नाही नाही
हा मंडळ भारी आणि कार्यक्रमही भारी.
नाही हा
हा दहा वीस गावात नाव झालं पाहिजे अवचितवाडीचं.
दीड हजार रुपये.
अरे हे या या जाऊ द्या.
इकडं नाही.
घालू पैसे सांभा. ए पोराहो फक्त एक मंडळाला नाव नाही ठेवलं पाहिजे भाऊ,
नाही
नाही नाही अण्णा,
खुश सगळे.
नाही नाही एकदम खूप.
अजिबात नाही तर.
चला जाऊ का? दिले तुम्हाला.
हा चाल या. हा
आरतीला या.
ओ अण्णा, आरतीला यायचं आणि संध्याकाळी रातच्या बाराला या पत्ती खेळायला.
बर बर बर.
deputy,
लय जमलो भाऊ श्याम्या.
ओ deputy.
का रे काय कुठे हिंडत आहे आमच्या याला घेऊन?
अरे आहे का? मी म्हणलं मी म्हणलं घराला कड लावून कुठं गेले दुपारी?
तुला हिंडत तो सकाळ सकाळ. हा मला दूध दूध घालायला मला पडे सकाळ सकाळ कुठे हिंडत तू?
हा ते आमच्या
आता तुला आहे ना असंच बोलत जाईन. काय काय केलं तुमचं घेऊन हिंडत आहे?
आमच्या मंडळात सभासद होता,
कशाच्या मंडळाचा?
हा गणपती
गणपती आले नाही का?
हा हा मी तरी म्हणलं सकाळपासून दोन दिवसापासून कुठं जातोय, माझं खातो आणि यांचं खातो तिकडे जाऊन.
तसं नाही हो, गावाचं काम आहे गणपती मंडळ बरं आपलं.
देवाचं देवाचं
देवाच आहे
हा देवाचं.
सरक तिकडे बसू दे मला, थांबल्यावर झालं.
बघ
आईला अवघड आहे तुमचं खरंच ना. हम्म हम्म.
तुला आज तुकडाच नाही, तिला सांगतो ना याला भाकर द्यायची नाही आज.
तरी दाबी तू.
तरी बस इथे. काय म्हणलं वर्गणीला आले का?
हा म्हणलं कसं आहे,
बघ मनानेच काढून दिले डेपोटीने वर्गणी. हा हे काय
पाचशे रुपये.
नको का? दोनशे देऊ का? जास्त झाले का?
अहो अहो deputy आज काय करता, गावचं तुम्ही प्रथम नागरिक आणि तुम्ही असं केलं कसं व्हायचं?
मग
अकरा हजार रुपये द्या तुम्ही.
किती?
अकरा हजार.
अकरा
आता आपले ते डेअरीवाले सचिन भाऊ आहेत का, त्यांनी
हा
पाच हजार.
मनाने पाच हजार काढून दिले मनाने.
मग
तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहेत राव.
हे बघ, हे पाचशे मी गरीब माणूस आहे बाबा हो, मला एवढं माझ्या नाही रेटायचं मला.
अयो बघा
हो मला एवढं रेटणार नाही. ते पाचशे रुपये लिहा, नामदेव भगवान गव्हाणे लिह पुढं पाचशे रुपये.
न- न- नाव लिहिलेलंच आहे ना आधी.
हा इथे हे काय मग त्यांचं पहिलंच नाव आहे.
नामदेव.
अकरा हजार रुपये टिपले सुद्धा मी तिथं.
हा मग
काय टिपले?
अकरा हजार रुपये टिपले सुद्धा मी.
अकरा हजार.
तू टिपायला अकरा लाख एक टिपशीन तेवढे आधीच टिपून आणता तुम्ही.
असं कसं काय टिपले?
अशा वर्ग नाही असतात का आधीच टिपून आणतात मग माणसाकडून पैसे घ्यायचे?
तुला म्हणलं होतं deputy पैसे देणार नाही, साधा भाऊ सारखा मोकळा माणूस कुणीच नाही या जगात.
होय
हे खरं आहे.
हा
<laughs> बुरखंडा बंद करा. साधा भाऊचं नाव काढणं म्हणजे deputy पैसे देतो हे तुमची मला माहिती आहे ना.
अहो पण ते अहो पण आम्हाला नाही पाहिजे ना
कुठं कोणाचा कोणा आणून सोडायचं ते.
हा
पैसे.
हा
अहो गणपतीसाठी पैसे वर्गणी येते.
गणपतीसाठी पाहिजे.
गणपती केवढ्याचा आहे?
हा गणपती
गणपती केवढ्याचा आहे?
आणि एकावन्न रुपयाचा.
येडा आहे का रे?
मग
गणपती मोठा आहे मंडळाचा. गणपती डीजे आणणार आहेत,
हम्म
हा
मोठा कार्यक्रम ठेवणार आहे
हा
मग
सांस्कृतिक. कमीत कमी तुम्हाला सांगू तुम्ही दीड दोन लाखाचा बजेट आहे आमचा गणपतीचा.
हा
गणपती बाप्पानी काय कानात येऊन सांगितले काय राज्य स्थापनात की मला डीजे लावा म्हणून?
कोणी असं नाही
गणपती बाप्पानी.
अहो देव स्वप्नात नसते सांगत, करावं लागत देवाला.
हो, करावं लागतं. हे धरा पाचशे धरा तुमचे. हा करा अकरा हजार द्या.
तुम्ही उठा बरं, एक रुपया देणार नाही. उठा उठा चला लगेच.
देणार नाही?
तू तर लय नाकानी वांगे सुजित होता deputy लय चांगला ऐकत मालक बघितला का?
गावात राहायचंय का? देणार आहे ते,
तो म्हणला मी मालकाकडून अकरा हजार रुपये घेतो. घे ना मग.
मला वाटलं देतील ते.
देते ना. मला बी वाटलं ना देते म्हणून.
तो तोंड वाशे तो तोंड वाशेल का अकरा हजाराचं?
मग मंडळात येतो त्याचे बी द्यावं लागेल तुम्हाला.
आपल्या घरी गणपती असतो, इथं जाऊ नको यांच्या बरोबर. आता तू
अहो घरी असतो तरुण मंडळ आहे राव deputy.
असं कसं काय जाऊ नको?
हे सातशे रुपये बरं तुम्हाला दोनशे हजार तुमचा मान नाही मोडायचा. तुम्ही गावातले यायचा
अ सातशे अकरा हजार रुपये द्यावे लागतील. उघडून करू का? गावात राहायचं का तुम्हाला?
गावात राहायचं का?
हा मग दमदाटी कायची
अरे काय दमदाटी झाली तुमची, मला काहीच कळा ना.
अहो गावचा गणपती आहे तो.
दमदाटी काय?
अरे तू मागच्या वेळेस मी माझ्याकडून पाच हजार रुपये घेऊन गेला आणि मी वर आरतीला आलो तो एवढा एवढा शिरा हातावर ठेवला माझ्या. तो करतात काय एवढे पैसे तुम्ही?
मग प्रसाद मग प्रसाद केवढ्याचा असतोय?
हा
प्रसाद केवढा इतके पैसे घालता कुठं?
बरं तुमची लई गरिबी आहे ना, लईच गरिबी आहे ठीक आहे तुझ्या मालकाची. जाऊ द्या, द्या पाच हजार रुपये द्या, चला जाऊ द्या.
हा लय गरिबी जाऊ दे.
काय चेअरमनच्या चेअरमनच्या खाली टिपावच लागणार आहे.
चेअरमन चेअरमनच्या खाली नाव टिपेव खाली. हा मग खाली टिपायचं आणि सगळ्यात शेवटला आरती ठेवायची.
त्यांनी पाच हजार एक दिलेत मग.
एक नंबरला ठेवली असते यांची, पण आता नाही ठेवायची.
ए मी घरी आरती करेन, मला लोक आरतीला बोलू. आरतीच्या नावाखाली लोक पैसे लोक येतो तुम्ही
हा, नाही बोलली बोलायचंच नाही आणला मी मा
हा
किती केले तर?
आता पाच हजार द्या ना, अकरा हजार नाही तर पाच द्या. काय deputy तुम्ही गावचे प्रथम नागरिक म्हणतो तुम्हाला आम्ही.
अरे लकार लुबड रे देवाच्या नावाखाली.
हा हम्म लुबाडायला काय आम्ही काय चोऱ्या करतो काय?
दोन तीन चार पाच सहा हजार आठ
मग
वर्गणी आहे गणपतीची.
धर
हा
हा घे पाच हजार मोजून घे भाऊ, परत मला भरावं लागतील त्यात शंभर कमी असले सांगता येत नाही मला.
पाच हजार रुपये
आणि मी आता दोन तीन दिवस यांच्या बरोबर आहे वरदनीला गोळा करायला.
हा हा ते सांगून ठेव.
वर्गणीला ना?
हा.
बरोबर जा. आणि तू आता खाय तुकडे मोडायला इकडे येऊ नको, जा त्यांच्या बरोबर जा. उठा.
बरं त्याचे त्याचे दोन हजार कोण देणार आहे? तुम्ही देणार कोण देणार आहे?
त्याचे
कसे दोन हजार रुपये?
त्याची वर्गणी आमची सभासदाची.
दोन हजार.
अरे तो माझ्या घरात राहतो, दिले ना पाच हजार रुपये.
अहो ते तुमचे झाले, आम्ही सभासद आम्ही प्रत्येकाने दोन दोन हजार रुपये केलेत ना.
मग
बरोबर.
तुम्हाला सांगून का नाही गोष्ट काय करीत रे? हा
ए, सांगत जा ना deputy ला आणि घेऊन ये.
हे घेऊन ये दोन हजार चल. हाय
हा, देते ते लगेच.
थांबा ना थांबा ना.
हे धरतोय हाताने ते, मी हाताने दिलो तुला, परत पैसे मागते ते. धर पैसे दे, दोन हजार रुपये घे आणि चल उठा बरं, उठा इथून.
हे घे माऊलीची, घे जमा करून चल माऊली.
सात हजाराला घंटा घातला सकाळ सकाळ.
हा चल, हा या शेवटी या आरतीला चल.
उठा चल,
चहा पाणी पाजा.
उठ उठ पड, चल जा. तू ये संध्याकाळी जेवायला, तुला सांगतो मी.
ऊन लागायला लागलं रे चांगलं.
लई सोन आता काय पाऊस बी पडा ना काय नाही.
होय तो टका तापच होतो.
हा ना काय
काय रे तू एक अवघड शिव. अरे हा ऊन
केस गळाले पण. पण हे deputy काय करतो?
deputy काय करतो बाहेर?
चल बरं जाऊ.
दिशा पेर झालो होतो मी, मी बाहेर गेलो फ्रेमच्या. deputy राम राम.
राम राम.
काय चाललं deputy?
काय
अहो काय नाही, हे पोराने शेड केले गणपतीला ते बघत होतो. अरे म्हणते गावात deputy हिंडतो पण आमच्याकडे आला सगळं नाही, चक्कर नाही मारली.
पण एक सांगू का deputy,
का हो? बोला ना.
हे लोक जबरदस्तीने पैसे घेऊन राहिले बरं का, ते बरोबर नाही.
अहो आता घेते तर हक्काने, त्याला काय आता गावातले पोरं आणणार तरी कुठून पैसे मग?
अहो असं आहे, ठीक आहे. आज परिस्थिती कशी आहे लोकांची, आज माझं बी तुम्ही बघा ना, पोरग तिकडून पैसे पाठवलं तर राहतं, दीड हजार रुपये नेले आणि परत म्हणले पाचशे रुपये अजून द्या म्हणे, संध्याकाळी घ्यायला येतो.
ए खरे हे होतंय बरं का नामदेवा, या वर्षी पोरं जरा जाचकच आटी घाली ते जरा थोडासा जाचच करतात बरं का, थोडं घेत्यातच जरा.
हा ना, तर त्यांना मायाकून बी पाच सहा हजार, मायाकून पाच हजार घेतले, ठीक आहे, दोन हजार मायाकून घेतले. जाऊ दे म्हणलं बाई आता देवाला नाही म्हणायचं नाही, पण लईच पैसे का बळजबरी करू आलेत काय?
स्वतः स्व कसं होतं, स्वतःच्या मताने देवासाठी लोक देणारे आहेत ना
बळजबरी करून राहिले.
हा
वर्गणी, पण लई बळजबरी नाही करावं असं मला वाटत भाऊ.
दीड हजार रुपये दिले,
पण ते तसे तसं ऐकणार बी नाहीत होते, तसं तसं ऐकणार बी नाहीत ना.
अरे आता त्यांना खर्च पण आहे पण हम्म हम्म
सांगायला जर जावा ना आपण की त्याला जर नीट बोललो ना की ते करून टाका, म्हणजे घेऊ नका कोणाकून, तर ते हे करणार नाहीत ते.
आता पाचशे रुपये कुठून देऊ मी आता सांगा ना मला.
आणि मग एवढे पैसे एवढे पैसे घेतात ना, तसं दिसत नाही रे खर्च करताना मग. हा
बरं बघू, चल नका नाराज हो, सांगू तुम्ही.
हा काहीतरी त्याचा थोडा विचार करावा लागेल भाऊ आपल्याला तर.
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची.
नमस्कार शामराव.
काय म्हणता deputy?
आला व शामराव बी बघा, मग चांगल्या कामाला सुरुवात झाली आहे की नाही?
अरे वा, म्हणजे तुम्ही आमच्या मंडळात अन्नदान करणार आहे काय?
हा
अरे अन्नदान नाही, ज्येष्ठांचं गणेश मंडळ आणि वर्ष पहिले
अन्नदान नाही बाबा,
पहिले अण्णा अध्यक्ष, मी उपाध्यक्ष, हे खजिनदार, पैसे नाही सांभाळता येत आम्हाला म्हणून.
हो आणि वर्गणी
वर्गणी
वर्गणी किती करायची यांची?
हो
अकरा हजार घ्या,
अकरा हजार अकरा हजार
अकरा हजार. शामराव आप्पासाहेब केदार, राहणार आखेगाव शेवगाव. द्या अकरा हजार रुपये.
अकरा.
चला.
हो deputy, आपण ऑलरेडी माझं मंडळ आहे, या मंडळात आम्ही आमचं वर्गणी वगैरे सगळं गोळा करून आम्ही सादर करणार आहे सगळं.
अहो मग आम्ही कुठं तुम्हाला आड आलो, तुमचं मंडळ आहे ना, पण आम्ही आता ज्येष्ठांनी एक मंडळ स्थापन केलंय.
तुम्ही केलं तर मग तुम्ही दुसरीकडे वर्गणी करा ना, मंडळात दुसरी एक
ही वर्गणी द्यावी लागेल.
नाही दुसरीकडे वर्गणी करा म्हणजे तू गावातलाच माणूस आहे ना,
हा पण आमचं मंडळ आहेच ना, तुम्ही कायला मंडळ उघडलं मग?
असू द्या ना, तुमच्या मंडळाला कुठं विरोध आहे आमचा?
मग तुम्ही आमच्या मंडळात या ना, कायला उघड दुसरं मंडळ उघडलं?
नाही नाही, आता आम्हाला वाटलं आम्ही केलं.
हा तुला द्यावं लागेल बरं का.
हा आणि जास्त बोलायला लावू नको.
लक्षात घे. deputy पुढे सांगा ना तुम्ही त्याला. हा
देवाच लागल.
हा अकरा हजार पटकन काढ.
देवाच लागल.
अहो अशी कुठं बळजबरी असते का?
अरे
हा मग
बळजबरी असती का? तुला गावात राहायचंय का?
अयो
हा गावात राहायचं असलं तर पैसे काढ, बोलायला नको लावू जास्त पुढचं. पटकन काढ अकरा हजार रुपये.
माझ्याकडे एवढी ऐपत नाही मग अकरा हजार द्यायची. हा मग
ऐपत नाही भाऊ, अकरा हजार द्यावा लागते तुला, ऐपत नाही म्हणजे?
अरे तुम्ही वर्गणी घेताना कोणाची ऐपत पाहता?
ठेव.
आम्ही कशी पाहू?
आम्ही कुठं कोणाला हे हे केलंय?
आणि ऐक श्याम, तुमचं
हे बघ द्यावा लागेल, बडबड नको करू. चल
काढ पटकन पैसे, काढ ना पटकन पैसे.
deputy माझ्याकडे एवढे पैसे नाही बुवा, माझ्याकडे जेवढे आहे तेवढे देतो मी.
ते सगळे घ्या, सगळे घ्या,
जेवढे आहे तेवढे दे ना, जेवढे आहे तेवढे
नाही हो थांब.
चल
सगळे दे राम.
दे, राहिलेले परत येणार आहे.
अहो deputy ती चार हजार रुपये येत.
शामराव चार हजार आले आग्रहाने.
हो
मंडळ आभारी आहे, धन्यवाद.
हा बरोबर आहे, जाऊ, धन्यवाद.
धन्यवाद. आणि निघा,
निघा निघा, चला, लय काम आहे आम्हाला.
या एवढं तोंड नका बसू, डास घुसतेन. चला आम्हाला, चला ना पटापटा आबा, चला.
सात हजार घ्यायला येतोय.
अजून लय वर्गणी गोळा करायची.
अरे जालिंदर, बावड्या बाहेर रे जालिंदर,
त्या आवाज द्या. या जालू भाऊ या.
ई बाहेर.
चालू भाऊ या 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 या.
अरे बा, राम राम.
अयो अण्णा deputy तुम्ही सगळे मिळून आले ना माझ्या घरी.
हो आता तुला थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो.
हा
आम्ही गावातील ज्येष्ठ मंडळींनी एक गणपती मंडळ स्थापन केलंय.
हा आहेत ना. हा हा
पहिलेच वर्ष आहे आमचं. अण्णा अध्यक्ष, हे उपाध्यक्ष, मी खजिनदार.
उपाध्यक्ष खजिन
अहो चांगलं झालं ना मग.
हा चांगलं झालं तर आता अजून चांगलं करा आमचं.
हा हम्म
हा
जालिंदर विलास
पाच हजार अकाउंट करता का?
घाटविसावे सात हजार करू त्याचे.
घाट
काय काय याचा आकडा आहे सात हजाराचा.
सात हजार गणपतीचा वर्गणीचा,
आणि वर्गणी बावड्या.
व
वर्गणी वर्गणी
वर्गणी
वर्गणी बिरगणी भेटणार नाही अण्णा, मी माझ्या मंडळाला बी दिली वर्गणी.
अरे असं काय करीतो, प्रेमाचा माणूस येतो आमच्या जालू.
तुमच्या मंडळाला कशी आम्ही दिली तसं आता आमच्या मंडळाला द्या.
हा
द्या सातशे रुपये. चला
गावा गावातलं गणपती आहे दे.
पण नाही नाही वर्गणी बिरगणी काय नाही भेटणार deputy, जा तुम्ही.
ओय ओय ओय, द्यावा लागल, द्यावा लागल, चाल काढ पैसे.
चाल्या अशा हात करू नको, पटकन दे. सात हजार रुपये तुला रेटत नाही ना, पाच हजार रुपये दे. चल पटकन पाच हजार रुपये आण, पटकन काढ पैसे, वेळ नाही आम्हाला, आम्हाला गावातलं हिंडायचंय.
हा
मग हिंडायचं तर हिंडा ना, माझ्याकडे कुठं आले तुम्ही?
पैसे दे, आडमुठे करू
पैसे दे,
अरे
नको, पैसे दे पटकन.
म्हणजे दमदार ठीक काय तुमची सगळ्यांची?
हा दमदाटी आहे आमची. चल पाचशे रुपये दे, चल दे पटकन पाच हजार रुपये दे.
पैसे दे चल दे.
अहो असं काय करता deputy, माझ्या बायको नाही घरी.
नाही तर असू दे, बायको घरी नसू दे रे,
जालू जालू पैसे
अरे
दे पाच हजार.
काढ.
बायकोचा आणि याचं काय पैशाचा संबंध आहे?
हा दे
नाही
पैसे
पटकन.
नाही, तुम्ही नाही का वर्गणी केली?
हा
बायकोचा आणि याचा काय संबंध आहे? म्हणजे मी पैसे खुडून खुडून खातोय.
बोलू नका, आपला फक्त काय आहे वर्गणी संबंध आहे.
पैसे दे
चला दे पटकन.
हजार रुपये टिपा.
नाही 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 रे बाबा, हजार रुपये नको, ते ठेवून दे हजार रुपये, बाकीचे पाच हजार दे.
अहो मग deputy एवढेच आहेत ना माझ्याकडं,
जालू.
असू दे, किती येतं?
अरे ए, मागायची पद्धत अशीच असती है ना,
घ्यायची का तुम्हाला? नसली घ्यायची जा. हा
जालू घाट विसावे
अशीच असती ना.
चार हजार टिपू आता माझ्या नावावर.
चार हजार नाही भाऊ, कमी आहे, तीन तीन हजार पाचशे. ओके
दोन हजार घ्यायला येतो.
आला
चला चला, राम राम.
राम राम.
जी बळजबरी तुम्हाला भोगावं लागणार आहे म्हातारपणात.
बघितलं इथे बसले तू.
सहा हजार सात
हा बघ पैसे मोजी ते
झाली का वर्गणी गोळा?
झाले भाऊ,
किती झाली?
किती झाली?
झाली पंचवीस तीस हजार रुपये अजून चाललंय आमचं.
अयो मग
हो बरीच वर्गणी गोळा केली.
मग आता सकाळपासून येतोय भाऊ, दुपारपर्यंत पंचवीस हजार रुपये झाले.
मूर्ती केवढीची आणणार आहेत?
हा
मूर्ती पाचशे एक रुपयाची.
हा पाचशे.
पाचशे एक रुपयाची?
हम्म.
अयो, वर्गणी एवढी गोळा केली फक्त पाचशे एक रुपयाची मूर्ती.
मग हा मग मूर्ती छोटीच असती, बाकी आपले पैसे आहेत ना, बाकी आपले लागतात ना दुसऱ्या याला कार्यक्रमाला त्याला लागते.
कार्यक्रमाला.
थोडेसे करमणुकीचे
तर
हा म्हणजे आमच्याकडून तुम्ही चार चार हजार वर्गणी गोळा केली बळजबरीने, मूर्ती एवढी छान आहे, तुम्हाला पटत का हे?
कार्यक्रम आहे
मग
हा, आणि मंडळ बाकीचे पैसे काय मग तुम्ही ठेवणार आहे का?
हा
कोण ठेवणार आहे?
तुम्ही
अच्छा बरं, आता आले लाईनवर तुम्ही.
लाईनवर म्हणजे बरोबर आहे ना?
हा मग
अहो म्हणजे कुशाल तुम्ही याच्या कोणा वर्गणी घेतली, माझ्या कोणा वर्गणी घेतली, आमचं मंडळ असताना
हा बरं आता बरं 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 ठीक आहे. सगळ्या गावाकडून तुम्ही बळजबरीने तुमच्या मंडळासाठी किती वर्गाने घेतल्या? हो मला सांग, दोन हजार रुपये कंपल्सरी केली ती का?
आम्ही दोन हजार रुपये केली ती कंपल्सरी. मग
काही कोण पाच घेतले, माझे कोण सात हजार काढले. मला सांग, ह्या माणसाची परिस्थिती आहे का? त्यांचं पोरग आबा, त्यांचं पोरग त्यांना पैसे पाठवते दोन हजार रुपये चार हजार रुपये, त्या माणसाकडून तुम्ही दीड हजार रुपये बळजबरीने घेतले. हा अण्णा आणि नानी बिचारे इथं काम करते, तिकडे तो मिलिंद तिकडं असते, त्याच्याकडून तुम्ही पाच सहा हजार रुपये काढले, माझ्याकडून सात.
शेतावर.
ठीक आहे, माझी परिस्थिती मी दिली. हा पण ह्या माणसाचे आता त्यांनी जे आलेले तीन हजार रुपये पोराकडून आलेले तीन दीड हजार रुपये तुम्हाला दिले, तर दीड हजार त्यांनी महिना कसा घालायचा? हा बरं, यांचं अण्णाचं आता नाही जर त्यांचं काही आले पैसे तिकडून मिलिंद कोण यांनी कसा पैसा घालायचा? मागाशी तुम्ही त्या विलास घाट विसावीला काढला, हा त्याला पैसे काढले त्याच्याकडून बी. हं? हो गोरगरिबाला तो बाब्या तो खायला मागे सकाळी पहिले मजुरीला जातोय, संध्याकाळी तो हॉटेलमधून तो आणून खातो, ते त्याच्याकडून तुम्ही पाचशे रुपये काढले.
प्रेमाने नाही, कडक आवाजात,
हा आणि बळजबरी आहे, दम देतो तुम्हाला गावात राहायचंय का काय?
कडक आवाज.
अरे मी म्हणत नाही तुम्ही हे साजरा करू नका म्हणून, आपला देव आहे, आपण साजरा करायलाच पाहिजे, आपला उत्साह नेहमीप्रमाणे झालाच पाहिजे. पण मला एकच सांगायचं की ज्याची जेवढी परिस्थिती आहे त्याच्याकडून तेवढेच घ्या ना. एखादा पाचशे रुपये तुम्ही मागितले, एखादा जर तुम्हाला शंभर देत असेल, दोनशे देत असेल, त्याच्या परिस्थितीप्रमाणे देतो, तीनशे घ्या जास्तीत जास्त त्याच्याकडून, पण त्याला बळजबरी करू नका ना. त्याची परिस्थिती काय, तो जर खायलाच माग असलं मग देव म्हणत नाही तुम्हाला एवढीच वर्गणी घ्या तेवढीच करा. देवाला छोटी मूर्ती असली
डेपुटी, अहो deputy, धार्मिक सामाजिक काम आहे, गढूळ होतंय यांच्यामुळे गढूळ.
हा मला आमचा उद्देश काय आहे की फक्त तुम्ही बळजबरी कोणाला करू नका, तेवढे देते तेवढे घ्या, उत्साहात साजरा करा जो आपल्या याच्यात त्याचे.
चुकलं राव deputy, कळलं आमच्यावर आले आम्हाला. हे आपली म्हणजे उगं बळजबरी करून उपयोग नाही कोणाला, नसले पैसे कुठून द्यायचे त्यांनी.
हा आता कसं कळालं बरं.
स्वइच्छेने देते, स्वखुशीने, धार्मिक काम आहे, देवाचं काम आहे ते.
आता हे आम्ही काय मंडळ बिंडळ स्थापन केलं नाही बाबा, आम्ही आपले तुमच्या डोळे उघडा म्हणून आम्ही गोळा केले. हा
होय मग आज हे पैशाचं काय
हा
हे पैशाचं काय, आता हे पैसे तुम्हाला तुमच्या मंडळाबरोबर समोर देणार आम्ही.
द्या ना मग.
आता
हा आता बरं हे देऊन टाकतो याच्या.
दोघांच्या ताब्यात नाही, नाही दोघांच्या नाही, अख्खं मंडळ असलं वे भाऊ.
हा ठीक आहे.
हा
आणि एक आता एवढं सांगणं आहे, तुमचे जेवढे पैसे जमा होतील तेवढे सगळे लोक मंडळासाठी लागतात.
हम्म
गावातल्या लोकांना काही असते अन्नदान करा, त्याच्यातून एखादा चांगला सामाजिक उपक्रम करा, स्पर्धा भरवा,
कीर्तन आहे, काय ठेवा,
हा
मनोरंजनाची स्पर्धा भरवा, बक्षीस ठेवा, अपंगांना मदत करा, हो, चांगल्या गोष्टी करा ना.
भजनाच्या स्पर्धा ठेवा. चांगलं चांगलं सामाजिक काम करा,
deputy तुम्ही जे नियोजन करता तेच करू आपण. श्याम्या राहू दे ना, deputy करते ते.
नाही नाही माझं नाही, मी नाही, कोणी जरी केलं तुमच्यात नियोजन तर चांगलं करा एवढं म्हणायचं. फक्त एखाद्याला छळू नका, जेवढे पैसे देते तेवढं घ्या.
नाही मी नाही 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 deputy आमचं चुकलं, आम्ही मान्य केलं.
हा
हा
आता आम्ही एवढं सांगतो, ऐका ना आबा अण्णा, आम्ही माफी मागवतो, पण आता आहे ना तुम्ही आमच्या मंडळात राहा आणि ज्येष्ठ म्हणून आम्हाला तुम्ही
हम्म.
हा सुचवा.
सुचवा काय करायचं ते,
हा
मार्गदर्शन घेत जा.
आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली सगळं करू.
करू ना.
हा
आणि हा बघा अजून एक आम्हाला सुचवायचं, यांच्या गण हे ज्यावेळेस मोठं होतं त्यावेळेस आम्ही लहान होतो, त्यावेळेस आम्ही बघितलेले यांच्या गणपतीच्या वेळेस लेझमाचे डाव राहायचे, ढोलाचे डाव राहायचे. आमचा डीजेला विरोध नाहीये, डीजे लावा पण कमी आवाजात, लोकांना सगळ्याला कानाला हे होईल. एखादा हृदयरोगी असतो काय असतो, पण
नाही नाही deputy
लहान लेकर
मला काय म्हणायचं, पारंपरिक खेळ खेळा ना, लेझिम आहे, त्याच्यानंतर बाकीचं बा भारोडा टाईप काहीतरी करा, एखाद दिवशी ठेवा.
deputy डीजे कॅन्सल झाल्या,
कीर्तन प्रवचन काही करा, धार्मिक करा.
हा
मलखांब मलखांब मलखांबच्या वर आपले
डीजे लावणारच नाही.
हा काही स्पर्धा
तिथं
हा हा नाही डीजे
भरवा.
आणि मुलांचे मुलां लहान मुलांचे कार्यक्रम करा.
कॅन्सल, आपण लेझिम पथक ढोल वगैरे सगळं करू.
हे पैसे धरा, हे पैसे धरा, सगळ्या मंडळासमोर आपण संध्याकाळी जाऊ, सगळ्या मंडळासमोर देऊ.
हा. आणि आणि एक एक सूचना deputy, गणपती उठल्यावर तीन चार दिवसांनी याचा हिशेब ग्रामपंचायती पुढे लिहून लावायचा बोर्डावर.
लिहून लावा, लिहून लावा, सगळ्या लोकांना कळू द्या.
नाही नाही लावून
काय होतं की पोरं पैसे करतात काय हे त्यांना कळू द्या सगळ्या लोकांना.
बरोबर खरंय.
हा आणि काय म्हणायचं, आम्ही आता तुम्हाला नाराज केलं असं नाही, उत्साहात सगळं होऊ द्या, आम्ही फक्त तुमचे डोळे उघडाव म्हणून केलं.
गावाला कळू दे.
आपला सण होणार, सगळा उत्साहात होणार.
एकदम आनंदात.
जोरात.
चला.
गणपती बाप्पा.